भोकरदनच्या चकव्याला मीच चकवा देईल, कन्नड तालुका भोकरदनला गहाण ठेवू नका, असं वक्तव्य कन्नड सोयगावचे अपक्ष उमेदवार मनोज पवार यांनी बनोटी येथील प्रचार सभेत केलंय.
सभेत त्यांनी माजी केंद्रीय मंत्री खासदार रावसाहेब दानवे, विद्यमान आमदार उदयसिंग राजपूत, माजी आमदार हर्षवर्धन जाधव आणि संजना जाधव यांच्यावर टीकेची झोड उठवली. त्यांनी या तालुक्याचे विद्यमान आमदार यांनी तालुक्यासाठी काय केले असा प्रश्न थेट मतदारांना केला. कन्नड तालुक्यासाठी एम I D C स्थापन करण्यासाठी मी एक डिसेंबरपासून कामाला लागून आगामी चार महिन्यात कन्नड तालुक्यात एम I D C होईल असं आश्वासन त्यांनी यावेळी प्रचार सभेत दिले. परंतु त्याआधी जायकवाडीचे पाणी कन्नड तालुक्यात वळवण्यासाठी काम करावं लागणार आहे. पाणी असेल तरच कंपन्या कन्नडला येतील असंही त्यांनी सांगितलं. यावेळी कृषीभूषण भाऊसाहेब थोरात, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा साबळे, रामेश्वर भुसारे, नितीन बारगट, सुभाष वाडकर, भगवान पवार, प्रकाश बोरसे, कमलाकर मालोदे, अनिल निकम, प्रदीप गव्हांडे, तात्या नाना निंभोरकर, काकासाहेब तायडे, अमीर पटेल आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी उमेदवार मनोज पवार यांनी चौफेर टीका करत कन्नडचे विकास महापुरुष स्वर्गवासी रायभान जाधव यांचे राहिलेले कन्नडच्या विकासाचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी निवडणूक रिंगणात असल्याचं त्यांनी सांगितलं.